Sickle Cell Anaemia हा गंभीर आनुवंशिक रोग आहे, ज्याचा सर्वाधिक परिणाम भारतातील आदिवासी समाजावर होतो. या आव्हानाला उत्तर देत भारताने स्वतःची पहिली स्वदेशी क्रिस्पर आधारित जीन थेरपी BIRSA एकशे एक विकसित केली आहे. Sickle Cell Anaemia हा एच बी बी जीनमधील बदलामुळे होतो. या बदलामुळे लाल रक्तपेशींमध्ये haemoglobin एस नावाचे असामान्य प्रथिन तयार होते. परिणामी रक्तपेशींचा आकार बदलून त्या अर्धचंद्राकृती म्हणजेच सिकल शेप्ड होतात, ज्यामुळे लाल रक्तपेशींमध्ये ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता कमी होते आणि रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो. वेदना, अशक्तपणा आणि आयुष्य कमी होण्याचा धोका वाढतो. हा आजार ऑटोसोमल रिसेसिव्ह आहे. C S I R Institute of Genomics and Integrative बायोलॉजीने तयार केलेला BIRSA एकशे एक हा E N F N C S nine CRISPR प्रणालीवर आधारित आहे. यात रुग्णाच्या रक्तातून स्टेम सेल्स घेतले जातात. त्यातील एच बी बी जीनमधील चुकीचा सिंगल न्यूक्लिओटाइड पॉलिमॉर्फिझम दुरुस्त केला जातो आणि सुधारित पेशी पुन्हा शरीरात परत दिल्या जातात. ही प्रक्रिया म्हणजेच जिनोम लेव्हल सर्जरी. विदेशी उपचारांचा खर्च वीस ते पंचवीस कोटी रुपये असतो, पण BIRSA एकशे एक स्वदेशी असल्यामुळे अधिक परवडणारा आहे, विशेषतः आदिवासी भागातील रुग्णांसाठी. ही थेरपी भारताचा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सिकल सेल मुक्त भारत या राष्ट्रीय उद्दिष्टाला गती देईल. या थेरपीला BIRSA एकशे एक हे नाव आदिवासी स्वातंत्र्यसेनानी भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देण्यात आले आहे. BIRSA एकशे एक ही केवळ वैज्ञानिक क्रांती नाही, तर सामाजिक न्यायाची दिशा आहे. आदिवासी समाजासाठी आशेचा किरण.